पूर्णा येथे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचा भव्य नागरी सत्कार समारंभ संपन्न. परभणी जिल्ह्यातील सर्वात महत्त्वपूर्ण ठरलेली गंगाखेड विधानसभा संघातील कार्यसम्राट, कर्तव्यदक्ष आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांची मतदारसंघात दुसऱ्यांदा आमदारपदी निवडून आल्याबद्दल पूर्णा तालुक्याच्या वतीने भव्य असा नागरी सत्कार, भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली टी पॉईंट येथून मेन रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे करण्यात आली असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार तसेच महात्मा बसवेश्वर यांना सुद्धा पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार करण्यात आला. सत्कार समारंभ सुमन मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ नेते हरिभाऊ कदम, सत्कारमूर्ती आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, प्रमुख पाहुणे गणेशराव रोकडे, संदीप माटेगावकर, ज्येष्ठ नेते हरिभाऊ शेळके, सभापती बालाजी रुद्रवार, एकबाल चाऊस, राजू पटेल, गीताराम देसाई हे होते. डॉक्टर आमदार रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळ व्यंकटराव मोरे, नारायण मोरे, प्रवीण अग्रवाल, बंटी उर्फ नितीन कदम, जुने कादरी, श्रीनिवास कदम, हरिभाऊ कदम, संतोष सातपुते, विशाल किरडे, अंकित कदम, अस्लम पठाण, रफिक पठाण, वाजिद कादरी, अमीन सर, सय्यद अली फिरोज पटेल, मुकिंददादा भोळे, प्रवीण अग्रवाल, गोविंद ठाकूर, प्रताप कदम, बालाजी कदम, कुंदन ठाकूर, मिलिंद कांबळे, विशाल कांबळे, अमोल खरे, पवन पंडित, अविनाश गायकवाड, प्रशांत कदम, मोहम्मद आरिफ, शेख मसूद, नगरसेवक अनिल खर्गखराटे, नगरसेवक हर्षवर्धन गायकवाड, हबीब पठाण, सेनाजी माटे, ॲडव्होकेट घनश्याम डाखोरे, सरपंच उत्तम ढोणे, दाजीबा भोसले, महिला मंडळमध्ये शिव अर्चना जाधव, महिला कार्यकर्ते, पदाधिकारी सह उपस्थित होती.
रिअली या सत्काराला खूप चांगला सत्कार, मी आनंदी आहे या सत्कारापासून, खूप आनंदी आहे. आणि निश्चितच सेकंड टर्ममध्ये मला, दुसऱ्या टर्ममध्ये मला या सर्व कार्यकर्त्यांनी, या पूर्णा तालुक्याने मला संधी दिलेली आहे. निश्चितच पूर्णा तालुक्याचे परत एकदा मी सांगतो, सेवा करीन, एक सेवक म्हणून सेवा करीन, मी एवढा शब्द देतो आपल्याला.
नाही, अनेकांचा आपण समाचारही घेतला एक.
समाचार घेतला ना, मग तुम्हाला ते समाचार घेतला तो निश्चित यावाच लागेल. ज्याचा जर समाचार घेतला, यापुढे समाचार घेणारच आहे.
एक महत्वाचं आहे की मुस्लिम समाजाच्या नेत्याबद्दलही बोललात.
तो बोललो ना, ते दिसेल तुम्हाला कोण नेता आहे.